दांगट साहेब, जय महाराष्ट्र. काय चाललंय महाविकास आघाडीचं?
आपणास कल्पना असेल की आज या देशाचे आदरणीय नेते शरदजी पवार साहेब अमोलजी कोल्हे यांच्या निवासस्थानी आले होते, परंतु जरा थोडासा वेळेचा जरा मिसअंडरस्टँडिंग झाल्यामुळे आदरणीय पवार साहेबांची आमची भेट होऊ शकली नाही आणि त्याच्यानंतर दौऱ्याचं आयोजन करण्यात आलं होतं, परंतु
वेळेचं काय झालं?
वेळेचं याच्यावरती व्हॉट्सअपवरती थोरात आहे, तुषार थोरातने जी वेळ दिली होती, 10ची वेळ दिली होती आणि त्या माध्यमात आम्ही 9:30 वाजता आलो होतो पोलीस साहेबांच्या बंगल्यावरती, पण तो पवार साहेब अगोदरच निघून गेले होते, त्यामुळे आदरणीय पवार साहेबांची आमची भेट होऊ शकली नाही.
आता महाविकास आघाडीकडे इच्छुकांची संख्या एक डझनपेक्षा जास्त झालेली आहे.
हे माझ्या कानावरती येत आहे. जसजसे दिवस जात आहेत तसतसे उमेदवारांची, इच्छुक उमेदवारांची संख्या वाढत आहे, कारण प्रत्येकाला वाटतं की महाआघाडीच्या माध्यमातून कोणी उभा राहिला तर तो निवडून येऊ शकतो. त्यामुळं प्रत्येकाच्या आशा आकांक्षा वाढणे वाढत आहेत.
म्हणजे विजयाची आशा कशामुळे? विजयाची आशा प्रत्येकाला का वाटते? पवार साहेबांची क्रेज?
पवार साहेबांची क्रेज आहे, उद्धव साहेबांची क्रेज आहे आणि नाही म्हटलं तरी महाराष्ट्राच्या अस्मिता आणि हा अभिमानाचा प्रश्न आहे आणि केंद्राची जी धोरणं आहेत, जनरल धोरणं, म्हणजे शेतकऱ्यांच्या विरोधात आहेत, आदिवासी बांधवांच्या विरोधात आहेत आणि त्यामुळे नाराजीचा फायदा नक्कीच या सगळ्या सगळ्या गोष्टीचा परिणाम म्हणून आघाडीचा नक्कीच.
आता इच्छुकांची संख्या एवढी असल्यामुळे याचा भविष्यकाळात फटका बसेल असं वाटत नाही?
भविष्यकाळात फटका बसू नये असं मला तरी वाटतं, परंतु त्याच्या इच्छा आणि अपेक्षा वाढत आहेत. कदाचित तो नाराज होऊन घरी बसण्याची शक्यता नाकारता येत नाही किंवा नाराज होऊन दुसरं काहीतरी करण्याची शक्यता नाकारता येत नाही. परंतु माझं असं म्हणणं आहे की मी हे पहा, मी सुरुवातीपासून सांगतो की मी जरी आता इच्छुक असेल किंवा काय नसेल हे माझं मलाच माहिती आणि त्याप्रमाणे इच्छा मी आपल्या श्रेष्ठीकडे व्यक्त केलेली आहे आणि अशा प्रकारे जाहीरपणे इच्छा व्यक्त करणे ही पक्षशिस्तीच्या विरोधात आहे असं मला तरी वाटतं.
मग आता तुम्ही जे सांगताय की शिवसेनेमध्ये आदेश चालतो, आता तुमच्या शिवसेनेमध्ये इच्छुकांची संख्या दिवसेंदिवस वाढते, म्हणजे बेशिस्तपणा सुरू आहे?
असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही, कारण शिवसेनेमध्ये असा प्रकार कधी म्हणजे याच्या अगोदर एकदा झाला होता. त्यावेळेला मला आठवतं की 99 साली, 1999 साली त्यावेळेस शेखर कोराळे यांनी जुन्नर येथे असाच प्रकारचा मेळावा घेतला होता आणि मी हे त्यावेळेला आदरणीय हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरेंच्या कानावरती टाकलं होतं की सावेरबाई याला याला प्रोत्साहन देत आहेत आणि लगेच शिवसेना प्रमुखांनी आदेश दिले सावेरबाईंना आणि मला की दुसऱ्या दिवशी या तुम्ही, आणि आम्ही गेलो आणि त्यावेळेला बाळासाहेबांनी सून सांगितलं, साबीर हे काय चाललेलं आहे, हे असं होता कामा नये, हे सीट निवडून आलं पाहिजे, माझ्याकडे बोट पण झाले, हे सीट निवडून आलं पाहिजे, हे सीट निवडून आणायची जबाबदारी तुझी आहे. त्याच्यानंतर सगळं थांबलं आणि 1999 साली सगळ्यांनी चांगल्या प्रकारचं काम केलं. मी परिपाक मी त्यावेळेला लोकप्रतिनिधी झालो.
आता अमोल कोल्हे चांगल्या मताधिक्याने विजयी झाले, जुन्नरमधून अर्ध्या लाखापेक्षा अधिक मतदान मिळालं. महाविकास आघाडीकडे काँग्रेस, शिवसेना, मूळ राष्ट्रवादी काँग्रेस सगळे इच्छुक आहेत. जुन्नरची जागा महाविकास आघाडीमध्ये कोणाला सुटेल, कुठल्या पक्षाला?
हे पहा, आता त्याचा निर्णय पक्षश्रेष्ठी घेतील, परंतु जुन्नर तालुक्यातील जनतेला माहिती आहे, आपणा सर्वांना माहिती आहे की गेल्या लोकसभेच्या निवडणुकीच्या माध्यमातून अमोल कोल्हेंचं काम खऱ्या अर्थानं, अमोल कोल्हेंची निवडणूक खऱ्या अर्थानं सर्वसामान्य शिवसेनेने हातात घेतली होती. काही ठिकाणी त्यांना बूथ लावायला सुद्धा माणसं नव्हती, परंतु शिवसैनिकांनी कशाची तमा न बाळगता, कशाची अपेक्षा न करता अगदी जीवापाड काम केलं आणि त्यामुळे ही जागा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यावं अशी तालुक्यातील सर्व शिवसेनांची अशी मागणी आहे.
शरद पवार काही महिन्यांपूर्वी जेव्हा तालुक्यात आले होते लोकसभा निवडणुकीच्या अगोदर, तेव्हा ते म्हणाले होते की जुन्नरच्या जागेवर आमचा हक्क आहे, म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसचा. मग तरी तुम्हाला ही जागा मिळेल अशी तुम्हाला खात्री?
आता शरद पवार साहेब काय बोलले याची मला खऱ्या अर्थाने कल्पना नाहीये.
सर, त्यांनी स्पष्ट सांगितलंय की जुन्नर विधानसभा ही आमची आहे, म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसची. त्यांनी असं माध्यमांना पण सांगितलं होतं.
जरी आदरणीय पवार साहेबांनी माध्यमांना जरी सांगितलं असेल तर वस्तुनिष्ठ म्हणजे तालुक्याची सर्वसामान्य आपण कानुसा घेतला तर जुन्नर तालुक्यामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची ताकद फार मोठ्या प्रमाणात आहे आणि कार्यकर्ते सगळ्या ठिकाणी आहेत आणि शिवसेनेत ताकद असल्यामुळे ही जागा शिवसेनेकडे यावी असं मलाही वाटतं.
जुन्नर तालुक्यामध्ये काँग्रेसची ताकद सुद्धा मोठी आहे.
हे पहा, आता तुम्हाला कल्पना आहे की काही वर्षापूर्वी मी काँग्रेसमध्ये प्रवेश केला होता, त्यामुळे काँग्रेसची ताकद किती आहे मला जवळून माहिती आहे. काँग्रेस फक्त कारखान्यापुरता मर्यादित असलेला पक्ष आहे. त्यांनी कधी पक्ष वाढवण्याचा विचारही केला नाही आणि त्यांनी पक्ष वाढवला नाही आणि फक्त कारखान्यापुरता मर्यादित हा काँग्रेस पक्ष आपल्या तालुक्यातला आहे.
सत्यशील शेरकर पण इच्छुक आहेत विधानसभेसाठी.
हे पहा, आता इच्छुकता व्यक्त करणं आता जे ते ज्याच्या त्याच्या पद्धतीने इच्छुकता व्यक्त करेल, पण ती इच्छुकता जाहीर व्यक्त करायला नको असं मला तरी वाटतं.
सर, तुमच्या महाविकास आघाडीमधले काही उमेदवार स्वतंत्रपणे प्रचार करताना दिसतात. सोशल मीडियावर सुद्धा सिंगल सिंगल व्यक्तीचा प्रचार होतो. हे कुठेतरी अवमेळ आहे असं वाटतं?
नक्कीच हा अवमेळ आहे. परवा ज्या वेळेला ओतूर येथे शुभश्री हॉलमध्ये जेव्हा अमोलजी कोल्हे यांचा नागरिक सत्कार करण्यात केला होता, त्यावेळेला बोलताना मी माझ्या भाषणात आवर्जून सांगितलं होतं की जे जे इच्छुक आहेत त्यांनी आपली इच्छुकता पक्ष श्रेष्ठींकडं नोंदवावी सगळ्या पक्षातील. आणि जे काय चाललंय, कोण गाड्या फिरवतंय, कोण बाईट देतंय, कोण भावी आमदार म्हणतंय, कोण काही म्हणतंय, तर हे थांबवायला पाहिजे. अन्यथा पक्ष श्रेष्ठीने त्याची दखल घ्यायला पाहिजे असं मला तरी वाटतं.
आमदार अतुल बेनके नेहमी सांगतात की बाबा शरद पवार माझ्या हृदयामध्ये आहे. आज अतुल बेनके शरद पवारांना भेटले, परंतु पवार साहेबांनी सांगितलं तर लोकसभेला ज्यांनी आमचं काम केलं तो आमचा असेल. मग याच्यावरून तुमची शिवसेना म्हणून तुमची आघाडी आहे, तुमच्या आशा पल्लवी झालात का, तर ही जागा शिवसेना सुटू शकते?
हे पहा, मी आताच सांगितलं की शिवसेनेला उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनाच ही जागा सुटावी अशी सर्व शिवसेनेची मागणी आहे आणि जनसामान्यांची सुद्धा मागणी आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही.
शिवसेना फाटाफुटीनंतर उद्धव ठाकरेंनी तुम्हाला मातोश्रीवर बोलून घेतलं, बाळासाहेब तुमच्या मदतीची गरज आहे, तुमच्यानंतर शिवनेरीवर भगवा फडकला नाही अशी अपेक्षा व्यक्त केली होती. त्यांच्या बोलण्याचा अर्थ काय घ्यायचा?
हे पहा, त्यावेळेला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या दृष्टिकोनात फार क्रुशियल पिरियड होता आणि त्या प्रसंगी त्यांनी बाजीराव शेटकर निरोप दिला उद्धव साहेबांनी आणि सांगितलं की उद्धव साहेब तुम्हाला विचार होते, तुम्हाला भेटायला बोलवलेलं आहे. मी सर्व गोष्टींचा सारासार विचार केला, पण मला जरा थोडंसं एक दिवसाची मदत द्या. आणि त्याच वेळेला सैनिकांचे मला फोन यायला सुरू झाले की आता आपली ती तथाकथित गद्दार मंडळी गेलेली आहेत, आता तुम्ही परत शिवसेनेत या. त्यामध्ये आमचे सरपंच बाळासाहेब सराफ होते, नंदूजी होते, मुकुंद होते, ही सर्व मंडळी होती आणि तालुक्यातले तालुक्याच्या बाहेर अनेक मंडळी होती की शिवसेनेत या. आणि मी शिवसैनिकांची जी भावना जाणून घेतल्या आणि उद्धव साहेबांचं जे आमचं फार जुनं नातं आहे ते संबंध पाहता मी बाजीराव शेठला सांगितलं की आपण उद्धव साहेबांची टाईम घ्या, आपण भेटायला जाऊ. तेव्हा बाजीराव शेठने उद्धव साहेबांना फोन केला, बोलले उद्या तुम्हाला 12 वाजता बोलवलेलं आहे. त्याप्रमाणे आम्ही मातोश्रीवर गेलो. त्यावेळेला का पण खास कार्यकर्ते माझ्याबरोबर नव्हते, परंतु त्यावेळेला भाजीपाला मार्केटचे आणि फुल मार्केटचे मंडळी बरेच मंडळी माझ्याबरोबर होती. आणि त्यावेळेला उद्धव साहेबांनी असं सूचित केलं की बाळासाहेब तुम्ही गेल्यानंतर सीमेवरती भगवा फडकला नाही, आता भगवा फडकण्याचं काम तुमचं सर्वांचं आहे. माझ्याकडे आणि सगळ्यांचे बोट पण त्यांनी केलं. याचा अर्थ मी असा घेतला की कदाचित उद्धव साहेबांच्या मनामध्ये असेल की ही उमेदवारी पुन्हा मला द्या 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 देणार असं मी गृहीत धरलं. आणि त्या दृष्टिकोनातनं मी 2-3 वर्ष त्या दृष्टिकोनातनं मी माझ्या मनातून त्या दृष्टिकोनातून तालुक्यामध्ये काम करत आहे.
बाळासाहेब दांगट 2024ची विधानसभा निवडणूक लढायला इच्छुक आहेत काय?
हे पहा, आताच मी सांगितलं की इच्छुकता व्यक्त करायची असेल ती श्रेष्ठींकडे, ती श्रेष्ठींकडे आम्ही इच्छुकता व्यक्त केलेली आहे. जरी माझ्या असलं तरी इच्छुक नाही अशातला काही प्रकार नाही.
जुन्नर विधानसभा जर महाविकास आघाडीतून शिवसेनेला मिळाली नाही तर काय भूमिका राहील?
हे पहा, शिवसेनेमध्ये हा आदेश चालत असतो आणि ज्याप्रमाणे आदेश येईल त्याप्रमाणे मग आम्ही काम करू या आदेशाप्रमाणे. तरी पण शिवसेनेची भावना फार वेगळी आहे. त्या शिवसेनेच्या भावनांचा सुद्धा विचार, शिवसेनेच्या भावनांचा विचार केला पाहिजे असं मला वाटतं.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.